महाराष्ट्रात यापुढे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा होऊ देणार नाही, असा इशारा मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता. त्यानंतर आता भाजपा नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जहरी टीका केली आहे. ते म्हणाले, मनोज जरांगे पाटील याच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळे तो आता काहीही बडबड करायला लागला आहे. त्याला मी मराठ्यांचा नेता मानत नाही. देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, अशी बेताल बडबड त्याने केली. त्याने आता मर्यादा ओलांडली आहे. माननीय पंतप्रधान जेव्हा महाराष्ट्रात येतील त्यावेळी जागेवरून हलून दाखव, तुला असली मराठ्यांची ताकद दाखवून दिली जाईल. आपली अवकात ओळखावी आणि अंथरुणावर पडून राहून नाटके करावी, अशी टीका नारायण राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर केली आहे. आता मनोज जरांगे याला काय उत्तर देणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.